आपल्या चॅनलवर सगळ्यांचं अगदी मनापासून स्वागत आहे. रविवारी तीस मार्चला आहे गुढीपाडवा. गुढीपाडवा हा साडेतीन मुहूर्तांपैकी एक शुभ मुहूर्त आहे. या दिवशी अनेक शुभ कामे केली जातात, सोन्या चांदीची खरेदी केली जाते किंवा ज्या काही वस्तू तुम्हाला नवीन घ्यायच्या आहेत तर त्या या दिवशी घेतल्या जातात. पण बघा, हा जो दिवस आहे त्या दिवशी आपल्या घरातली सकारात्मक ऊर्जा वाढीस लागावी आणि आपल्या घरातली नकारात्मक ऊर्जा नष्ट व्हावी आणि आपल्याला येणारं वर्ष सुख समृद्धी भरभराटी आणि आरोग्याचं जावं यासाठी काही उपाय करणं खूप गरजेचं आहे. बघा, आपण गुढी सर्वजण उभारत असतो. गुढी म्हणजे काय, तर विजयाचं प्रतीक आहे. आपली दिवसेंदिवस प्रगती व्हावी, नेहमीच प्रत्येक कामामध्ये आपला विजय असावा, आपल्याला यश मिळावं, त्याचबरोबर आपल्या घरामध्ये नेहमी चैतन्य, सौभाग्य, अखंड लक्ष्मी, सुख, समृद्धी आणि आरोग्याची प्राप्ती आपल्याला व्हावी, धनधान्य संपन्न घर आपलं असावं, हीच प्रार्थना आपण गुढीपाडव्याच्या दिवशी करत असतो, गुढी उभारत असतो आणि गुढीपाडव्यापासून आपलं मराठी नवीन वर्ष सुरू होत असतं. त्यामुळे बघा, आपल्याला येणारं वर्ष जे आहे ते सुखसमृद्धीचं जावं, त्याचबरोबर काही नजरदोष झालेले असतील तर ते दूर व्हावेत, शत्रूंचा त्रास आपल्याला होऊ नये यासाठी आपल्याला कडुलिंबाच्या पानाचा उपाय अवश्य करायचा आहे. आता हे सर्वांनाच माहीत आहे, गुढीपाडव्या दिवशी कडुलिंबाचं केवढं महत्त्व असतं. कडुलिंब हा औषधी असतो. आरोग्यशास्त्रामध्ये कडुलिंबाला खूप जास्त महत्त्व देण्यात आलेलं आहे आणि गुढी उभारताना आवर्जून कडुलिंबाची पानं किंवा कडुलिंबाचा जो ढाळा आहे आपण म्हणतो तर तो आवर्जून गुढी उभारताना गुढीला लावला जातो. याचं कारण काय, तर कडुलिंब आपल्याला आरोग्य देत असतं. अनेक फायदे आपल्या शरीराला कडुलिंबामुळे होत असतात. त्यामुळे बघा, आपल्याला आपल्या कुटुंबातील सदस्यांना, आपल्या मुलांना आरोग्याची प्राप्ती व्हावी, येणारं वर्ष आरोग्याचं जावं आणि त्याचबरोबर आमच्या सुखी कुटुंबाला कोणाचीही नजर लागू नये यासाठी कडुलिंबाचा पाला जो आहे किंवा कडुलिंबाची पानं जी आहेत ती गुढी उभारताना गुढीला बांधली जातात. त्यामुळे गुढीपाडव्याच्या दिवशी न विसरता सर्वांनी कडुलिंबाच्या पानाचा उपाय करायचा आहे. बघा, बऱ्याच का वेळा असं असतं की अनेक व्यक्ती असे असतात की जे तुमच्याशी खूप गोड बोलतात, खूप छान बोलतात आणि ते तुम्हाला असं भासवतात की आम्ही तुमचे हितचिंतक आहोत आणि आम्हाला तुमच्याविषयी खूप छान विचार आहेत किंवा तुमची प्रगती व्हावं असं आम्हाला वाटतं, पण प्रत्यक्षात जर तुम्ही पाहायला गेलात तर त्या व्यक्तींना आपल्याशी काहीही देणं घेणं नसतं आणि आपली प्रगती व्हावी असं त्यांना मनोमन अजिबात वाटत नसतं. त्यामुळे बघा, जेव्हा आपण कोणत्या गोष्टीमध्ये यश मिळवतो किंवा आपली प्रगती जर चांगली चालू असेल तर त्या व्यक्तींना कधीही ते आवडत नाही. आपण मागं यावं किंवा आपली प्रगती होऊ नये असाच विचार त्या व्यक्ती करत असतात. आणि बघा, हे आपल्याला माहीत नसतं. त्यामुळे काय होतं तर आपल्या घरामध्ये नकारात्मक ऊर्जा पसरत असते. कोणती व्यक्ती आपल्या घरामध्ये येणारी आपल्याविषयी वाईट विचार करते आहे हे आपल्याला त्यावेळी माहीत नसतं. त्यामुळे बघा, आपल्या घरामध्ये नकारात्मक ऊर्जा वाढत असते आणि जे काही शत्रू असतात ज्यांना आपली प्रगती कधीही झालेली आवडत नाही, तर अशा शत्रूंचा त्रास आपल्याला होत असतो. नोकरीच्या ठिकाणी, व्यवसायामध्ये असे अनेक आपले शत्रू असतात ज्यांना आपली प्रगती बघवत नाही. तर बघा, अशा या शत्रूंचा त्रास येणाऱ्या वर्षामध्ये आपल्याला होऊ नये यासाठी कडुलिंबाच्या पानाचा
हा उपाय आपल्याला गुढीपाडव्या दिवशी करायचा आहे. तो कधी करायचा आहे, कसा करायचा आहे हे मी तुम्हाला सांगणार आहे. त्यापूर्वी बघा, गुढीपाडव्या दिवशी सकाळी अंघोळीच्या पाण्यामध्ये अवश्य तुम्ही कडुलिंबाची पानं टाकायची आहेत, हे पहिल्यांदा करायचं आहे आणि चिमूटभर हळद टाकायची आहे. अशा या पाण्यानेच घरातील सगळ्या सदस्यांनी अंघोळ करायची आहे. यामुळे काय होतं तर जे काही नजर दोष किंवा ज्या काही दोष असतात तर ते सगळे दूर होतात. त्याचबरोबर आपल्या शरीरावरील जे काही जंतू बॅक्टेरिया आहेत ते सगळे दूर होण्यासाठी कडुलिंबामुळे खूप जास्त मदत होते. त्यामुळे अशा पाण्याने आपल्याला आंघोळ करायची आहे. लहान मुलांच्या पाण्यामध्ये पण तुम्ही थोडासा कडुलिंबाचा पाला टाका आणि त्या दिवशी घरातील सगळ्यांनीच कडुलिंबाचा पाला आणि त्याचबरोबर जे हळद आहे ते टाकून त्या पाण्यानेच आंघोळ करायची आहे. त्याचबरोबर थोडंसं पाणी उकळून घ्या आणि त्यामध्ये कडुलिंबाची पानं टाकून असं हे पाणी जे आहे कडुलिंबाचं अर्क उतरलेलं तर ते पाणी तुम्ही फरशी पुसण्यासाठी वापरा. फरशीच्या पाण्यामध्ये त्यातलं पाणी थोडंसं टाका आणि अशा या पाण्याने आपल्याला फरशी पुसून घ्यायची आहे. फरशीच्या पाण्यामध्ये देखील अशा प्रकारे कडुलिंब उकळून तयार केलेलं पाणी जे आहे ते आणि त्याचबरोबर थोडीशी हळद टाकून संपूर्ण घराची फरशी पुसून घ्या. यामुळे
कुठल्याच प्रकारची नकारात्मक ऊर्जा आपल्या घरामध्ये प्रवेश करू शकत नाही. अंगणामध्ये सडा घालत असताना देखील त्या पाण्यामध्ये देखील तुम्ही काही कडुलिंबाची पानं या दिवशी नक्की घाला. गुढीपाडव्या दिवशी कडुलिंबाच्या पानांचं अतिशय जास्त महत्त्व असतं. हे दोन तीन गोष्टी तुम्ही अवश्य करा. त्या ज्या त्या तिथीचं खूप जास्त महत्त्व असतं, ज्या त्या तिथीला जर आपण शुभ गोष्टी केल्या किंवा काही महत्त्वाच्या गोष्टी त्या तिथीला ज्या करायला पाहिजेत अशा गोष्टी केल्या तर येणाऱ्या वर्षामध्ये आपल्याला कुठल्याच प्रकारच्या अडचणींचा त्रास होत नाही. आता बघूया की जो मुख्य उपाय आहे कडुलिंबाच्या पानांचा तो काय करायचा. तर हा कडुलिंबाच्या पानांचा उपाय तुम्हाला गुढीपाडव्याच्या दिवशी संध्याकाळी करायचा आहे. यासाठी बघा, एक तुम्ही मातीची पणती घ्या मोठ्या साईजची किंवा मग कुठलीही डिश घ्या स्टीलची तरीही चालेल. आता त्यामध्ये आधी आपल्याला शेणाची गौरी जी असते, अगदी शेणीचा छोटासा तुकडा तुम्ही घ्यायचा आहे. त्याचबरोबर एक कापराचा तुकडा ठेवायचा आहे आणि एकवीस कडुलिंबाची पानं घ्यायची. कडुलिंबाची पानं घेत असताना चांगली असावीत, ती किडलेली नसावीत आणि त्यावर ठेवायचे आहेत. आणि हे आपल्याला सगळं प्रज्वलित करायचं. कापूर पेटवायचा म्हणजे एकवीस जे कडुलिंबाची पानं आहेत आणि जी शेणाची गौरी आहे ती पण जळू लागेल. आणि हा उपाय करताना आपल्याला देवघराच्या समोर बसायचे किंवा घरातल्या कोणत्याही रूममध्ये तुम्ही बसा, फक्त तुमचं तोंड जे आहे ते दक्षिणेला येणार नाही अशा पद्धतीने बसायचं आहे. आता शेणाची गौरी नाही मिळाली तर फक्त तुम्ही त्याऐवजी आंब्याच्या झाडाच्या ज्या काड्या असतात त्या वापरा तरीही चालेल, काही हरकत नाही. मिळालीच शेणाची गौरी तर ती वापरा, नाही मिळते तर आंब्याच्या पानाच्या काड्या तुम्ही या ठिकाणी वापरायच्या आहेत. आणि हे सगळं जळत असताना आपल्याला एका मंत्राचा जप करायचा आहे. तो मंत्र म्हणजे ओम राम राहवे नमः. या मंत्राचा जप केल्यामुळे जे काही राहूचे दोष निर्माण झालेले आहेत ते सगळे दूर होतात. आणि मुख्य म्हणजे ज्या शत्रूंचा आपल्याला त्रास होतोय तर तो शत्रूचा त्रास कमी होतो किंवा ज्या काही अडचणी येत आहेत आपल्या कामामध्ये त्या दूर होतात. शत्रू पीडा जी असते ती दूर होते. जे काही विरोधक आहेत, जे आपल्या विरोधामध्ये सगळं काही करत आहेत, जे आपल्या प्रगतीमध्ये अडचण निर्माण करत आहेत, तर त्यापासून नक्कीच आपली सुटका होते. असा हा उपाय आहे. गुढीपाडव्याच्या दिवशी हा आपल्याला संध्याकाळी उपाय करायचा आहे. म्हणजे संध्याकाळी सहा नंतर तुम्ही रात्री दहापर्यंत कधीही करू शकता. गुढी उतरवल्यानंतर केला तरीही चालेल.
अवश्य हा उपाय करा. घरातील महिलांना करणं शक्य नसेल तर घरातील इतर सदस्यांनी कोणीही हा उपाय केला तरीही चालेल, फक्त लहान मुलांना करायला द्यायचा नाही. आणि हे सगळं जळल्यानंतर जी राख उरते तर ती तुम्हाला घराच्या बाहेर फेकून द्यायची आहे. व्हिडिओला जास्तीत जास्त शेअर करा, म्हणजे सर्वांना हा उपाय गुढी पाडव्याच्या दिवशी करता येईल.